ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये एका बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाचं अपहरण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वीस वर्षीय तरुणाचं अपहरण करून व्हिडिओ कॉलद्वारे त्याच्या वडिलांकडे चाळीस कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. तसेच खंडणी न पुरवल्यास मुलाला जीवेठार मारण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात प्र तक्रार प्राप्त होताच पोलिसांनी सूत्र हलवली आणि शिताफीने दहा खंडणीखोर आरोपींना अटक केली आहे. मंगळवारी सकाळी साडे दहा वाजताच्या दरम्यान बांधकाम व्यावसायिकाचा मुलगा स्विफ्ट कारने बांधकाम सुरू असलेल्या साईटवर जात होता. या दरम्यान एका एर्टिगा गाडीने त्याचा पाठलाग सुरू केला. हे वाहन चार्म्स ग्लोबल सिटी अंबरनाथ पूर्व परिसरात येताच बुरखाधारी अपहरणकर्त्यांनी स्विफ्ट कारमधील बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाला खाली उतरवून आपल्या एर्टिगा वाहनात जबरदस्तीने बसवलं. अपहरण झालेल्या मुलाच्या मोबाईलवरून त्याच्या वडिलांना अपहरणकर्त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे चाळीस कोटींच्या खंडणीची मागणी केली. तसेच खंडणी न दिल्यास मुलाला जीवेठार मारण्यात येईल अशी धमकी मुलाच्या वडिलांना आली. घाबरलेल्या बांधकाम व्यावसायिकाने आपल्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती अंबरनाथ पोलिसांना कळवली. प्रकरणाचं ग्रा- गांभीर्य ओळखून पोलिसांनी तात्काळ विविध तपास पथके तयार करून शोध सुरू केला. अपहरण झालेल्या मुलाचा शोध घेण्यासाठी संपूर्ण ठाणे शहर पोलीस विभागाचे पंधरा पोलीस अधिकारी आणि ऐंशी पोलीस अंमलदारांची आठ पथके तयार करून अपहरण झालेल्या मुलाचा आणि आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात झाली. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे तपासाची चक्र वेगाने फिरवून वेगवेगळ्या परिसरात नाकाबंदी आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे तपास सुरू झाला. सुरुवातीला आरोपींचं लोकेशन बारवी डॅम परिसरात दिसून आलं. त्यानुसार पोलिसांच्या पथकांनी नाकाबंदी करून संपूर्ण परिसरातील हॉटेल्स, धाबे अशा ठिकाणी शोध मोहीम सुरू केली. पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू ठेवून आरोपींच्या सिम कार्डवरून मुख्य आरोपीचा शोध लावला आणि त्याला अटक करण्यात आली. यावेळी पोलिसांनी दहा आरोपी अटक केले असून यातील मुख्य आरोपी हा मुंबई महानगरपालिकेचा निलंबित कर्मचारी असल्याची माहिती समोर आली आहे. यातील मुख्य आरोपी देविदास वाघमारे आणि दत्तात्रय पवार हे फायरमन असून त्यांनी काही तरुणांना अग्निशमन दलात नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवून आर्थिक फसवणूक केली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल असून ते जामिनीवर बाहेर आहेत. या प्रकरणातील फिर्यादींना पैसे परत देण्यासाठी आरोपींनी हा अपहरणाचा कट रचून पैसे मिळवण्यासाठी हा प्रकार केल्याचं पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांनी सांगितलंय. आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक कार, गावठी बनावटीचे पिस्टल व तीन काडतुसे, एअर पिस्टल, लोखंडी धारदार सुरा, नायलॉन दोरी, काळ्या रंगाचे मास्क, पाच मोबाईल असा एकूण जवळपास साडेबारा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता एका वीस वर्षीय तरुणाचं अपहरण झालं होतं. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात खंडणी मागण्यात आली होती. यासाठी पोलिसांनी तात्काळ रिस्पॉन्स देऊन विशेष पथकं स्थापन करून तांत्रिक विश्लेषण, C C T V analysis आणि टीमवर्क याच्या माध्यमातून विविध पोलीस घटकांचा समन्वय साधून यातील दहाची दहा आरोपींना चोवीस तासामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली शस्त्र, एक देशी कट्टा, तीन राऊंड, एक एअर पिस्टल, एक कोयता आणि वापरलेले तीन वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि आरोपींना पुढील तीन तारखेपर्यंत पी सी आर मिळालेली आहे. हे विविध ठिकाणचे असलेले एकूण दहा आरोपी होते. त्यांनी मुंबई शहरामध्ये फायरमॅन भरतीच्या प्रकारामध्ये काही गुन्हा केलेला होता. त्यामध्ये त्यातील दोन आरोपी अटक झाले होते. त्या माध्यमातून ते कर्जबाजारी झालेले होते. त्यासाठी त्यांनी हा गुन्हा केल्याचं सध्या तरी आरोपी सांगतायत. या आरोपींपैकी ती तीन आरोपी हे त्या भरतीमधले फसले गेलेले कॅन्डिडेट देखील आहेत. शिवाय यांनी बोगस सिम कार्ड खरेदी केलं, ज्यांनी पुरवलं तोही आरोपी झालेला आहे, ज्यांनी शस्त्र पुरवलं तोही आरोपी झालेला आहे, ज्यांनी हे कट रचला त्यामध्ये पूर्ण सामील झाला आणि ही माहिती गोपनीय ठेवली त्यांनाही आरोपी करण्यात आलेले. असे एकूण दहा आरोपी आपण अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे सखोल तपास सुरू आहे. या प्रकरणामध्ये जसं पोलिसांनी समन्वय ठेवलं आहे, त्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस, ठाणे शहरातील विविध परिमंडळातील उपायुक्त, ट्रॅफिकचे पोलीस, गुन्हे शाखेचे पोलीस, गुन्हे शाखा घटक परिमंडळ चार, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भगत, हिल्लाईनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगताप, सेंट्रलचे पोल वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकरराव अवताडे, विठ्ठलवाडीचे विशेष वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पडवळ यांच्यासोबतच ए सी पी कोळी या सर्वांचं समन्वयामध्ये स्थानिक ए सी पी श्री वराडे यांनी खूप मोठी भूमिका पार पाडली आणि यश प्राप्त केलं आहे. यातील फिर्यादी जे आहेत हे एक अहमदनगर जिल्ह्यातून इथे येऊन स्थायिक झालेले आणि छोटे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांची मुलं हे नुकतेच शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ते सामील आहेत. त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे एक आरोपी यातला आहे, त्यांनी या फिर्यादीविषयीची माहिती या आरोपींना पुर पुरवली आणि मग हा कट रचला गेला आणि मग हा गुन्हा घडलेला आहे. ते सर्व संबंधित आरोपी आता अटकेमध्ये आहेत. या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे, मास्टर माइंड आहे, हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील आहे. त्याचा तो मुंबई मुंबई महानगरपालिकेतील फायर सर्व्हिसेसमधील निलंबित कर्मचारी आहे. त्याचा तीन ते चार गाड्या असतात, थोडा छोटा ट्रॅव्हलचा व्यवसाय देखील आहे आणि तो यातली मास्टर माइंड आहेत. त्याचे काही भाऊ देखील यामध्ये सहभागी सहभागी आहेत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील काही आरोपींसोबतच जळ जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा येथील देखील आरोपी आहेत आणि स्थानिक उल्हासनगर आणि अंबरनाथचे देखील आरोपी आहेत. जुनी रायवरील नाही, हे केवळ पैसे कमवण्याच्या उद्देशाने केलेला हा गुन्हा आहे.
तसेच आरोपींना न्यायालयाने हजर केलं असता तीन ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.